नमस्कार शिक्षक मित्रांनो, ट्रॅक इन एड्युटेक या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, शिक्षकांच्या जिल्हांतर्गत आणि आंतरजिल्हा बदल्यांची प्रक्रिया सध्या सुरू आहे. या बदल्यांसाठी बदली पोर्टलवर शिक्षकांच्या माहितीचे अद्ययावतीकरण आणि पडताळणी करण्यासाठी पोर्टलवर दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस ते नऊ मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत सुरू होणार आहे. तरी आपण सर्व शिक्षकांनी आपल्या प्रोफाईलवरील माहिती पाहून प्रोफाईल अपडेट करण्याच्या सूचना आपणास प्राप्त झालेल्या आहेत आणि हे प्रोफाईल अपडेट कसं करायचं आणि त्यासंबंधी कोणती काळजी घ्यायची यासंबंधी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपणास एक नम्र विनंती आहे, आपण चॅनलवर जर नवीन असाल तर ट्रॅक इन एड्युटेक या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सर्व शिक्षक शिक्षकांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. मी आपणास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक शेअर करणार आहे, त्यावर क्लिक करून आपण जी बदलीची वेबसाईट आहे त्या ठिकाणी यायचं आहे किंवा शेजारील स्क्रीनवर जसा मोबाईलवरील जो व्ह्यू आहे तो तुम्हाला कॉम्प्युटरचा व्ह्यू पाहिजे असेल तर या ठिकाणी जे क्रोम ब्राउझर आहे ते आपण ओपन करून घेतल्यानंतर या ठिकाणी जे तीन टिंब आहेत या तीन टिंबांना क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणावरून डेस्कटॉप साईट निवडून घ्यायचं आहे आणि सेम जसं आपल्याला आत्ता ही कॉम्प्युटरची स्क्रीन दिसत आहे याप्रमाणे आपणास दिसायला सुरुवात होईल. तर सर्वप्रथम त्या लिंकला क्लिक करा किंवा या ठिकाणी गुगल गुगलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन या ठिकाणी O T T Maha R D D असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला Maha R D D dot com किंवा T T M S M S असं या ठिकाणी दिसेल. याला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे आणि आपणासमोर टीचर ट्रान्सफर मॅनेजमेंट सिस्टीमचा असा डॅशबोर्ड ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला आपला रजिस्टर मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि सेंड ओ टी पी याला आपल्याला क्लिक क्लिक करून घ्यायचं आहे. आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवर तो ओ टी पी आपल्याला येऊन जाईल. तो ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. हा ओ टी पी टाकण्यासाठी आपल्याला जवळपास दहा मिनिटांचा वेळ या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर खालील कॅप्चा इमेजमध्ये जी अक्षरं दिलेली आहेत ती अक्षरं या ठिकाणी टाकून घ्यायची आहेत. जशी दिलेली आहेत कॅपिटल स्मॉल लेटर्स जे कॉम्बिनेशन आहे त्या कॉम्बिनेशनमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि लॉग इन या बटनाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपणासमोर टीचर ट्रान्सफर मॅनेजमेंट सिस्टीमचं असं एक पेज या ठिकाणी ओपन झालेलं दिसेल. या ठिकाणी आपल्याला आपण कोणत्या जिल्ह्याचे आहोत, कंसामध्ये आपला तालुका या ठिकाणी दिसेल. त्यानंतर आपलं स्वतःचं नाव या ठिकाणी आपणास दिसायला सुरुवात होईल. आणि या ठिकाणी मित्रांनो, आपण इंग्लिश किंवा मराठी या दोन्ही प्रकारामध्ये सद्य स्थिती आपण पाहू शकता. मराठीला जर क्लिक केलं तर आपल्याला मराठीमध्ये सर्व माहिती दिसेल आणि इंग्लिशला क्लिक केलं तर आपल्याला या ठिकाणी इंग्लिशमध्ये सर्व माहिती दिसण्यास सुरुवात होईल. या ठिकाणी आपण जी सध्याची स्थिती आहे ती स्थिती या डॅशबोर्डवरून आपण पाहू शकतो. इथे जो डॅशबोर्ड दिलेला आहे तो जे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षणाधिकारी यांच्यासाठी ही सुरू होण्याची जी तारीख आहे ती एक मार्च पंचवीस ते नऊ मार्च पंचवीस अशी दिलेली आहे आणि सध्याची स्थिती या ठिकाणी आपल्याला दाखवत आहे ॲक्शन इन प्रोग्रेस. त्यानंतर या ठिकाणी मुख्य मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी अवघड क्षेत्राची यादी प्रसिद्ध करण्याची प्रोसेस या ठिकाणी दिलेली आहे, त्याची ॲक्शन स्थिती या ठिकाणी दिलेली आहे. शिक्षकांचे प्रोफाईल गट शिक्षण अधिकाऱ्याकडून प्रस्तुत करणे यासाठी दोन ते नऊ मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतची स्थिती दिलेली आहे. या पद्धतीनं इथे सर्व प्रोसेस कुठपर्यंत आलेल्या आहेत त्या या ठिकाणी ऑरेंज कलरमध्ये दिसत आहेत आणि not action not started या ठिकाणी रेड कलरमध्ये आपल्याला दिसतात. तर याप्रमाणे आपण इथे आल्यानंतर पुन्हा फेज वन, फेज टू आणि फेज थ्रीची जी स्थिती आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. इथे तुमचे प्रोफाईल पेंडिंग आहे अशी सुद्धा एक सूचना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर चला तर आपण या ठिकाणी डाव्या कोपऱ्याला क्लिक केलं तर या ठिकाणी डॅशबोर्डच्या खाली प्रोफाईल हा ऑप्शन आहे. डॅशबोर्डला क्लिक केलं तर आपल्याला ही सर्व माहिती दिसत आहे. या ठिकाणी आपण दुसरा टॅब पाहतोय प्रोफाईल. या ठिकाणी प्रोफाईलवर आपली संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. आपलं पहिलं नाव, मधलं नाव, आडनाव, जन्मतारीख, आपलं लिंग, mobile number, Aadhaar number, PAN card number आणि इतर शालार्थ I D आणि वैवाहिक स्थिती या पद्धतीनं आपली सर्व माहिती अचूक असल्याची खात्री आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची आहे. संपूर्ण डेटा आपला अचूक आहे याची माहिती आपण व्यवस्थित तपासणी करून घ्यायची आहे. आपली सर्व माहितीची खात्री या ठिकाणी करून घ्यायची आहे. सदर सर्व माहिती से सेवा पुस्तकात देखील पडताळणी करून आपल्याला खात्री करायची आहे. आणि या ठिकाणी पुढे जा किंवा नेक्स्ट असा ऑप्शन दिसेल. आपण इंग्लिशवर क्लिक केलं तर आपल्याला सेम माहिती दिसणार आहे, फक्त या ठिकाणी नेक्स्ट करून घ्यायचं आहे. यानंतर पुढील जी माहिती आहे ही आपण पहिली पर पर्सनल डिटेल्स पाहिली. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी एम्प्लॉयमेंट डिटेल अशी दिसणार आहे. तर या ठिकाणी आपली date of appointment in Z P जी ता जी जिल्ह्यातील हजर तारीख आहे किंवा आपली नोकरीला लागल्याची सुरुवातीची जी तारीख आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसायला लागेल. जी आपली अपॉइंटमेंट इनिशियल अपॉइंटमेंट डेट आहे ती या ठिकाणी दिसायला लागेल. त्यानंतर कास्ट कॅटेगरी या ठिकाणी दिसते, अपॉइंटमेंट कॅटेगरीसुद्धा या ठिकाणी दिसते. त्यानंतर करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग, या जिल्ह्यात आपली जर ब बदली झालेली असेल, यापूर्वी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये सेवा केलेली असेल आणि या जिल्ह्यात आपण आलो असेल तर करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग या ठिकाणी आपली अचूक असल्याची खात्री करून घ्यायची आहे. सध्याच्या शाळेचा युडायस नंबर चेक करून घ्यायचा आहे. सध्याच्या शाळेतील जी जॉईनिंग डेट आहे तीसुद्धा चेक करून घ्यायची आहे, तीसुद्धा तपासून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी current teacher type under under graduate किंवा जे काय आपला टीचर टाईप आहे तो व्यवस्थित या ठिकाणी पाहून घ्यायचा आहे. त्यानंतर टीचिंग सब टाईप इथे या ठिकाणी not applicable दिलेला आहे. टीचिंग मीडियम, त्यानंतर टीचर ट्रान्सफर कॅटेगरी, त्यानंतर लास्ट ट्रान्सफर कॅटेगरी आपली कशा पद्धतीनं झालेली, इंटर डिस्ट्रिक्ट झाली की इंट्रा डिस्ट्रिक्ट झाली, या पद्धतीने इथे माझी जी तारीख आहे ती माझी जी बदली आहे ती मागील बदली ही इंटर डिस्ट्रिक्ट झालेली आहे, आंतरजिल्हा बदली या ठिकाणी झालेली आहे म्हणून इंटर डिस्ट्रिक्ट इथे दिसत आहे. आणि जर जिल्हांतर्गत झाले असेल तर इंट्रा डिस्ट्रिक्ट असं या ठिकाणी दिसणार आहे. आणि करंट एरिया जॉईनिंग डेटसुद्धा जी आपण जिल्ह्यात हजर झालेली तारीख असणार आहे ती या ठिकाणी दिसणार आहेत. मागील दहा वर्षामध्ये आपण जर सस्प सस्पेंड असाल तर या ठिकाणी सुद्धा येस नो टाईपमध्ये या छोट्या चौकोनला क्लिक केलं तर येस नो टाईपमध्ये इथे माहिती येणार आहे. तर ही सर्व माहिती आपली अचूक असल्याची खात्री करायची आहे आणि या इथे नेक्स्ट या बटनाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं संपूर्ण प्रोफाईल प्रिव्ह्यू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा आपला संपूर्ण प्रोफाईलचा प्रिव्ह्यू आपण व्यवस्थित पाहून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी सध्या सबमिट ऑप्शन आपल्याला ऑन नाही आहे, कारण सध्या याचं अध्याय अपडेटेशनचं काम चालू आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सबमिट नावाचा ऑप्शन ऑन होईल. हा सबमिटला क्लिक केल्यानंतर आपल्याला पुन्हा व्हेरिफिकेशन कोड येईल. तो व्हेरिफिकेशन कोड या ठिकाणी टाकून आपल्याला आपलं प्रोफाईल अपडेट करून घ्यायचं आहे. तत्पूर्वी सर्व माहिती एकदा व्यवस्थित चेक करून घ्यायची आहे. या माहितीमध्ये आपण जर बदल करू इच्छित असाल तर सदर जी माहिती जी ज्या प्रकारातली माहिती बदल करून घ्यायची आहे ती बदल केलेली माहिती आपल्याला बी ओ यांच्या लक्षात आणून द्यायची आहे. ही माहिती काळजीपूर्वक लक्षात आणून द्यायची आहे. या ठिकाणी आपल्याला पुढील जो ऑप्शन या ठिकाणी दिसतोय हे सबमिट झाल्यानंतर इथे डिरेक्टरी नावाचा ऑप्शन या ठिकाणी दिसतोय. इथून आपण आपला जिल्हा, तालुका आणि शाळेचं नाव या ठिकाणी आपण पाहू शकतो.
या ठिकाणी डिफिकल्ट एरियाजची माहिती दिलेली आहे. इथे कोणकोणत्या अवघड क्षेत्रातील शाळा आहेत त्यांचा इथे युडायस कम नंबर टाकून आपण ती शाळा अवघड क्षेत्रात आहे की नाही याची खात्री या ऑप्शनवरून घेऊ शकतो. नंतर नोटिफिकेशन नावाचं ऑप्शन या ठिकाणी दिलेलं आहे. इथे आपण कोणत्या वेळी किती वेळा लॉग इन केलेलं आहे याची सर्व रेकॉर्ड ट्रॅक रेकॉर्ड या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. यानंतर ऑडिट लॉगमध्ये सुद्धा आपल्याला संपूर्ण जी माहिती आहे, आपण कधी लॉग इन केलं आहे, केव्हा आपण माहिती सबमिट केलेली आहे, या प्रकारातली सर्व माहिती, ओ टी पी किती वेळेस गेलेला आहे, ह्या सगळ्यांची ट्रेस रेकॉर्ड या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. तर वरील सर्व माहितींची खात्री करून घ्यायची आहे आणि सांगितल्याप्रमाणे आपण आपलं प्रोफाईल अपडेट करून घ्यायचं आहे. माहितीचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.